नमस्कार. आपण आज तेविसावा श्लोक पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पहिलं श्लोक घेऊयात. न बोले मना राघवेवीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही। घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो। जय जय रघुवीर समर्थ. आपल्याला समर्थांनी प्रत्येक श्लोकात वेगवेगळं सांगितलेलं आहे. प्रत्येक श्लोकात पुढचं पुढचं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. आता त्यांनी सांगितलं की मागील श्लोकात आपण पाहिलं की हनुमंतांनी पण रामाला कसं दृढ त्याचं अनुसंधान होतं, त्याचं चिंतन सतत सतत कसं होतं, सीतेचं उदाहरण देऊन आपल्याला त्यांनी सांगितलं. मनाला भक्ती आणखीन कल्याण साधनाला याच्यासाठी खूप घाई करायला पाहिजे. म्हणून ते म्हणतात की घडीने घडी काळ आयुष्य नेतो. बघा आता पुढची गोष्ट ही, इतके प्रपंचामध्ये आपण गुंतलेलो असतो की प्रपंच हा प्रपंच पैसा अडका, मुलं बाळं आणि मग असं सगळं प्रपंच चाललेलं असतं. थोडं स्वास्थ्य लागलं की आपण म्हणतो की आता आपण निवृत्त झालोय, आता आपण हरी हरी म्हणायला काहीच हरकत नाही. परंतु समर्थ सांगतात की रामभक्ती ही काही फावल्या वेळात करायची नसते, नाही का? ते आपल्याला पटवून देत आहेत की समर्थ घडीने घड घडी आयुष्य कसं कमी कमी होत जाते. बघा आयुष्य कसं घटत आहे. कोट्याने धन कमवलं तरी त्याला वेळ दिला आपण, हम्म तो वेळ तो काही वेळ परत येणार नाही. म्हणून घाई केली पाहिजे असं आपण म्हणतो की हे लवकर कमवलं पाहिजे. नंतर प्रपंचाला इंद्रिय शाबूत हवी आहेत, म्हणून आपण घाई केली पाहिजे प्रपंच करायची, तर आपण असं ठरवतो. प्रपंचाला जर इंद्रिय शाबीत हवी आहेत तर मग परमार्थाला इंद्रिय शाबीत नकोत का? सगळी इंद्रिय चांगली असती तरच परमार्थ होईल ना. देवाला पण सगळे शाबूत पाहिजेत इंद्रिय. मग आपण म्हणतो की वय झाल्यानंतर, आता निवृत्ती झाल्यानंतर मग आपण देवाचं नाव घेऊ, हे कुठपत मनाला पटतं. म्हणून ज्ञान प्राप्त प्राप्त करायचं असेल, जप करायचं असेल, तप करायचं असेल, ग्रंथवाचन करायचं असेल, नामसंकीर्तन करायची साधना वाढवायची असतील तर शरीर आणि इंद्रिय समूह धड पाहिजे, नाही का? आयुष्याचा प्रत्येक क्षण पदरात पडून घ्यायला पाहिजे. म्हणून समर्थ सांगतात की राघवाची कथा, कीर्ती, नाम यातच तुमच्या वाणीचा उपयोग करा. वायफट बोलण्याची चटक लागलेली आहे ती टाकून द्या आता.
वायफळी वायफळ बडबड करूनही रामकृष्णेला मुकशील. रामकृष्ण नाव घ्यायला मुकून जाशील, वेळ निघून जाईल. म्हणून तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात की दिनरजनी हाच धंदा गोविंदाचे पवाडे, कीर्ती मुखे गरजे तुका करी लोका सावधन. लोका सावध, लोकांना सावध करायला पाहिजे, त्यांना नुसते ते मागे लागलेले आहेत प्रपंचाच्या. जशी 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 वासना कमी होते तसे विषय वैराग्य येऊन अंतःकरण शुद्ध होते. म्हणून भजन कर, मन शुद्ध कर, पाप त्यांनी नाहीसे होईल, स्वतः सुखी होईल आणि इतरांनाही सुखी करता येईल. म्हणून भगवद्गीतेचा अभ्यास कर असं भगवंत सांगतायत. म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा भगवद्गीते श्लोक दिलेला आहे, सततम कीर्तयंतो माम ये जना पर्युपासते, सततम कीर्तयंतो मा यतंतश्च दृढव्रतः. याच्यामध्ये दृढनिश्चय माणसाचा पाहिजे चिंतन करण्यामध्ये. आणि म्हणून अनन्य भक्त जो असतो तोच भगवंताला आईप्रमाणे चिकटून राहतो. अनन्य भक्त पाहिजे आहे. देवावरचे प्रेम वाढलं पाहिजे. आणि म्हणून प्रेमाची परिणिती इतकी होते की भगवंत भक्त केवळ देवाच्या जीवावरच नांदू लागतो. कधी कधी आपण खूप देवावरती श्रद्धा असणारे लोक फक्त म्हणतात की माझा देव बघेल, माझा देव करतोय, माझा देव जे सांगेल ते करेन मी, देवावर सोडून द्या, असं आपण नेहमी जे बोलत असतो त्याच्यात मनात शंका नको राहायला. आणि म्हणून देवाचंच जे राघवाचं भजन रोज करतात ते असंच म्हणतात की देव देवाची कृपा, देवाच्या कृपेने हे झालं, कारण त्यांना हे समजलेलं असतं. म्हणून जन्ममरणाचा फेरा कशाने चुकेल तर भगवंताचा जाहीरनामा वाचा, समर्थ म्हणतात. आणि म्हणून तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवानी नचिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. किती सुंदर. हे अर्जुना, तू माझ्यात चित्त गुंतव गुंतवलंस तरच या मृत्यूच्या सागरातून तू बाहेर पडू शकशील. अर्जुन प्रतिनिधी आपला, आपल्याला पण तेच सांगतात ते. गीतेचा बारावा अध्याय भक्तियोग अतिशय सुंदर आहे. संपूर्ण दाखला दिलाय त्यांनी आपल्या स्वमुखाने, भगवंतांनी तो गायलेला आहे. आणि आपल्याला वासनाक्षय होण्यासाठी किंवा घडीने घडी जात आहे वेळ, त्यांनी कसं सांगितलं की देहांतू तुला सोडू कोण सोडू पाहतो. वेळ तर ह्या सगळ्या प्रपंच करण्यामध्ये आणि इतर गोष्टीमध्ये वेळ सगळा निघून जाईल.
पण शेवटी तुला सोडवायला कोण येईल? सगळे आपण मागच्या वेळेला बघितलं की कोण दारापर्यंत येणार, कोण स्मशानापर्यंत येणार. आपलं कर्मच शेवटी आपल्या बरोबर येतं शेवटी. आणि म्हणून तुला यातनं, या सगळ्या गोष्टीतनं कोण सोडवेल? तर राघवाशिवाय कोणीच सोडवणार नाही. मग त्यालाच चिकटून राहा, त्याचं चिंतन कर, त्याचंच मनन कर. प्रत्येक श्लोकामध्ये त्यांना राघवाशी राघवाशी मैत्री केल्याशिवाय गत्यंतरच नाही. हे प्रत्येक श्लोकात समर्थांना सांगावंच लागलेलं आहे, कारण परिस्थितीच प्रत्येक माणसाच्या मनाची तशी झालेली आहे. सगळ्या गोष्टी साध्य होतात फक्त भगवंताला बाजूला ठेवून. त्याच्यामध्ये भगवंताला जर म्हणजे लवकरात लवकर भगवंताविषयी जर भावना निर्माण झाली की आम्ही आता सगळा संसार केल्यावर निवृत्त झालो, आमचं काही वय आहे का आता देव घे देवाचं नाव घ्यायचं, आम्ही घेणारच आहोत की शेवटी, पण कधी आयुष्य संपेल हे कळणार आहे का? वेळ कधी गेलेली परत येत नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितले घाई करा, या इंद्रिय चांगली आहेत, शरीर चांगलं आहे, मन चांगलं आहे, त्याच वेळेला देवाचं नाव घेण्याची तयारी करा. असं मग या या श्लोकासाठी त्यांनी या ह्या विचारासाठी त्यांनी हा श्लोक दिलेला आहे आपल्याला. आणि म्हणून त्यांनी हे सांगितले, घडीने घडी काळ आयुष्य नेतो, कधी आयुष्य संपेल हे सांगता येत नाही, कोणालाच सांगता येणार नाही ते. म्हणून राघवाला चिकटून बसा असं त्यांनी सांगितलं, कारण तोच देहांती तुला कोण सोडू पाहतो, तोच शेवटी तुला पाडेल, यातना होतील शेवटी, त्यावेळेला कोण सोडेल तर तोच सोडेल. म्हणून हे पुष्प भगवंताला अर्पण करूयात आणि समर्थांना नमस्कार करूयात. तुम्हालाही नमस्कार करते.